चला बोला Amit Gorkhe. हा.
आज राज्यपालाच्या अभिभाषणाच्या अभिनंदन करण्यासंदर्भात मी या ठिकाणी उभा आहे. आपण मला संधी दिली त्याबद्दल मी प्रथम आपला आभार मानतो. आज अनेक गोष्टी या ठिकाणी बोलल्या गेल्या, पण सेवा क्षेत्र असेल, IT banking असेल, विमा व वित्त योजना क्षेत्रात लक्षणीय वाढ महाराष्ट्रात झालेली आपण पाहिली असेल. थेट परकीय गुंतवणुकीसाठी देशातील सर्वात पसंतीचं राज्य म्हणून आज महाराष्ट्राकडे पाहिलं जातं, याचा आम्हाला अभिमान आहे. कारण FDIचा सगळ्यात मोठा प्रमाण हे महाराष्ट्राचा वाटा FDIने उचललाय, हे आपल्यासाठी खऱ्या अर्थानं गर्वाची बाब आहे. औद्योगिक विकासात लक्षणीय प्रगती, IT, automobile, माहिती तंत्रज्ञान आणि फार्मास्युटिकल्स उत्पादनामध्ये प्रगती असलेलं महाराष्ट्र हे मोठं राज्य खऱ्या अर्थाने झालेलं आहे. रोजगारांच्या संधीसाठी 5,000 कोटी रुपये गुंतवणूक प्रोत्साहनपर अनुदान या ठिकाणी मिळालेलं आपण बघतोय. औद्योगिक जमिनीची वाढती मागणी आणि याच प्रयोजनासाठी 10,000 एकर जमीन अधिग्रहित करण्याचा मानस महाराष्ट्र सरकारचा आपण बघितलाय.